निलंगा मतदारसंघात पुन्हा निलंगेकर, संभाजी पाटील निलंगेकर चौथ्यांदा विजयी. निलंगा विधानसभा मतदारसंघातून सतत निलंगेकर विरुद्ध निलंगेकर अशी होणारी लढत यावेळी मात्र निलंगेकर घराण्याला वगळून पहिल्यांदा काँग्रेसनं उमेदवारी दिल्यानं या मतदारसंघात देशमुख विरुद्ध निलंगेकर असा प्रचार झाला असला तरीही मतदारांनी पुन्हा निलंगेकरांना पसंती दिली आहे. भाजपाचे संभाजी पाटील निलंगेकर हे चौथ्यांदा विजयी झाले मात्र काँग्रेसला पडलेले मताधिक्य पाहता भाजपला आत्मपरीक्षण करायला लावणारे आहे. खरी तुल्यबळ लढत सरळ भाजपा विरुद्ध काँग्रेस अशीच या मतदारसंघात झाली आहे. निलंगा मतदारसंघात विद्यमान आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सुरुवातीच्या फेरीपासून आघाडी घेतली होती. अपेक्षेप्रमाणे देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातून संभाजीराव पाटील निलंगेकर यांना मताधिक्य मिळत गेले. निलंगा तालुक्यात मात्र अपेक्षित मताधिक्य मिळालं नाही. तरीही तीन फेऱ्या वगळता बाकी सर्व फेऱ्यांमध्ये संभाजीरावांना लीड मिळत गेली. निलंगा विधानसभा मतदारसंघात केलेली विकास कामं, जनसन्मान व आशीर्वाद पदयात्रेतून थेट जनतेशी साधलेला संवाद आणि युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी निवडणुकीच्या दरम्यान घेतलेले परिश्रम या बळावर त्यांनी विजय खेचून आणला. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसनं अशोकराव पाटील निलंगेकर यांना डावलून अभय साळुंखे यांना उमेदवारी दिल्याने निष्ठावंत निलंगेकर नाराज, त्यांनी निवडणुकीपासून दूर राहण्याचा प्रयत्न केला. तर काही जणांनी थेट भाजपचा प्रचार केला. शिवाय महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी म्हणावा तसा प्रतिसाद दिला नाही. तरी काँग्रेस उमेदवार अभय साळुंखे यांना मतदान कमी होईल असं वाटत असताना अनपेक्षितपणे त्यांनी 98,628 मतं घेऊन चांगले आवाहन उभे केले. विजयी उमेदवार संभाजीराव पाटील निलंगेकर यांना 1,12,368 मतं पडली. जवळपास 13,740 मतांना संभाजीराव पाटील निलंगेकर यांचा विजय झाला. औराद शहाजानी, निटूर, हलगरा या गावात मोठ्या गावात भाजपला म्हणावं तसं मताधिक्य मिळालं नाही. शिवाय देवणी व शिरूर अनंतपाळ तालुक्यातूनही फारसं मताधिक्य मिळालं नाही. निलंगा शहरातील स्थानिक उमेदवार म्हणून प्रचार केला गेला, मात्र शहरातही मताधिक्य मिळण्याऐवजी कमी झालंय. निलंगा मतदारसंघात जवळपास 3,500 कोटींची विकास कामं झाली होती. शिवाय गेल्या 3 ते 4 महिन्यापासून थेट मतदार असे संपर्क जवळपास 100 गावात थेट पायी पदयात्रा काढून मद्रासी संभाजी पाटील यांनी संपर्क साधलाय. चौथा टर्म असतानाही त्यांचा विजय झालाय, तरीही काँग्रेस उमेदवाराला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालंय. आमदार निलंगेकर यांनी मागच्या 10 वर्षात निलंगा विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास 12 वर्षापासून बंद पडलेला अंबुलगा साखर कारखाना सुरू करून शेतकऱ्यांना दिलेला दिलासा दिला असून निलंगा मतदारसंघात विक्रमी 96,000 लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळालाय. जनसन्मान पदयात्रेच्या माध्यमातून संभाजीरावांनी थेट जनतेमध्ये मिसळून साधलेला संवाद व अरविंद पाटील निलंगेकर यांचे नियोजन, जोरदार प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांची तगडी फळी यामुळे विजयश्री खेचण्यास मदत झाली. तर काँग्रेसचे अभय साळुंखे यांची काँग्रेस पक्षानं उशिरा जाहीर केलेली उमेदवारी, त्यामुळे उमेदवाराला मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ कमी मिळाला होता. शिवाय अशोकराव पाटील निलंगेकर यांना उमेदवारी डावलल्यानं निष्ठावंत निलंगेकर कार्यकर्त्यांनी प्रचाराकडे फिरवलेली पाठ व काँग्रेसचे काही जणांनी भाजपच्या बाजूने प्रचार केला. शिवाय काँग्रेसची ऐनवेळा थंडावलेली बूथ यंत्रणा, काँग्रेस पक्षातील दुसऱ्या फळीतील काही नेत्यांनी विरोधात केलेला प्रचार, ओबीसी बहुल गावांमध्ये भाजपला मिळालेलं मताधिक्य पाहता काँग्रेसचा पराभव झाला. नवखा उमेदवार असतानाही मोठं मताधिक्य मिळालं हे नाकारून चालणार नाही. अभय साळुंखे यांनी घेतलेला प्रचंड मताधिक्य यांची पण चर्चा मतदारसंघात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.